नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नवी मुंबई आणि उरण या भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या मोरबे धरणातल्या धरणग्रस्तांनी गेल्या 5-6 दिवसांपासून आंदोलन सुरू केलं. त्यांनी सरकारला इशारा दिला होता की तुम्ही समजा आम्हाला आमच्या आंदोलनाची योग्य दखल घेतली नाही तर आम्ही नवी मुंबईचा पाणी पुरवठा बंद करू. आणि आज त्यांच्या ठरलेल्या आंदोलनानुसार त्यांनी आज नवी मुंबईला होणारा पाणी पुरवठा, मोरबे धरणातून जो पाणी पुरवठा होतोय तो बंद केला. हे काय प्रश्न आहेत त्यांचे, त्यांनी काय कशामुळे हा इशारा दिला होता आणि त्यांचा आंदोलनाची दखल सरकार का घेत नाही हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर आहेत आमचे खालापूरचे प्रतिनिधी प्रसाद अटक. आपण जाऊयात प्रसादकडे. प्रसाद, काय परिस्थिती आहे तिथली आणि कशामुळे हे सगळं आंदोलन उभं राहिलंय?
सर, हे जे परिस्थिती आहे गेले 30 वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांच्या ज्या प्रामुख्याने मागण्या आहेत ते पुनर्वसन कायदा लागू करावा, पर्यायी जमिनी द्याव्यात, नोकरी द्यावी, याबाबत निर्णय जो आहे तो संबंधित शासनाने घ्यावा. या मागणीसाठी त्यांची गेली कित्येक वर्षापासून मोरबे प्रकल्पग्रस्त कृती समिती यांच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. मात्र याची दखल घेतली जात नाहीये. तर त्याकरिता त्यांनी मागील काही दिवसांपासून जे धरण आहे चौक येथे, खालापूर तालुक्यातील चौक या ठिकाणी मोरबे धरण आहे. त्या मोरबे धरणातून नवी मुंबई महानगरपालिकेला पाणी पुरवठा केला जातो. त्या ठिकाणी त्यांच्या ज्या जमीन आहे त्या धरणात गेलेल्या आहेत. तर त्या निमित्ताने त्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य होत नसल्याने आज त्यांनी त्या ठिकाणी मोरबे धरणावरती जे पाणी बंद करण्याचा तो निर्णय घेतलेला आहे.
साधारणतः कधीपासून हे आंदोलन सुरू आहे प्रसाद?
हे गेले 4-5 दिवसापासून उपोषण सुरू आहे. पहिलं त्यांनी जे उपोषण केलं होतं ते साखळी उपोषण केलं होतं आणि साखळी उपोषणानंतर त्यांनी जो निर्णय तो पाणी बंद करण्याचा निर्णय दिला होता आज. आणि त्या ठिकाणी आज या आंदोलनकर्ते एकत्र आले. आंदोलनकर्त्यांनी एकत्र त्या ठिकाणी जो पाणी पुरवठा तो बंद करण्याचा प्रयत्न केला आहे सर.
किती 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 गावात किती म्हणजे या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये किती लोकांच्या, किती गावातल्या लोकांच्या जमिनी गेल्या?
या ठिकाणी पाहिलं तर सर अनेक जे गावं होती ते होती, यांचं पुनर्वसन जे आहे ते जवळच्या ठिकाणी केलेलं आहे. काही आदिवासी वाड्या वस्त्या आहेत, तसेच काही लोकांच्या जमिनी देखील या धरणामध्ये गेल्या होत्या. त्यांना जवळच्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या अद्याप मागण्या मान्य होत नसल्याने त्यांना ही आक्रमक भूमिका घ्यावी लागली सर.
आणि त्यांना सरकारी नोकऱ्या म्हणजे त्यांनी सरकारने 30 वर्षापूर्वी हे जेव्हा धरण बांधलं तेव्हा त्यांना त्यांच्या ज्या मागण्या होत्या, त्यांच्या ज्या डिमांड्स होत्या त्याच्यापैकी काही डिमांड्स पूर्ण झाल्यात का?
काही डिमांड तर पूर्ण झालेल्या आहेत, मात्र काही डिमांड त्यांच्या पूर्ण होत नसल्याने त्यांनी ही भूमिका घेतल्याची माहिती प्राप्त होत आहे सर.
धरणग्रस्तांपैकी कोणाला नोकरी वगैरे म्हणजे नोकऱ्या वगैरे लागल्यात का? सरकारी नोकऱ्या वगैरे लागल्यात का?
धरणग्रस्तातले काही लोक जे आहेत ते नोकरीवरती आहेत, काही लोक नाही आहेत. पण काही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची पूर्तता व्हावी याकरता त्यांची प्रामुख्याने मागणी.
आणि एवढं टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण काय?
आणि भर
आता आता एवढ्या टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण?
गेले 30 वर्षापासून गेले 30 वर्षापासून त्यांचा हा लढा आहे. मात्र प्रशासनाची गेली कित्येक वर्षापासून दखल घेत नाही. वारंवार आंदोलन केली गेली, उपोषणे केली गेली, मात्र असं टोकाचं आंदोलन केलं गेलं नव्हतं. त्या निमित्ताने आज कुठेतरी शासनाला, संबंधित प्रशासनाला जाग यावी याकरता त्यांना टोकाची भूमिका घ्यावी लागलेली आहे. सर,
पाणी पुरवठा बंद केला म्हणजे काय केलं त्यांनी?
या ठिकाणी जे धरण आहे आपण माझ्या पाठीमागे छायाचित्रामध्ये पाहू शकता. या ठिकाणी जिथून मुख्य पाणी पुरवठा जो पाण्याचा स्रोत आहे तो नवी मुंबईला केला जातो, त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी कब्जा केलेला आहे. जिथून पाणी सोडलं जातं त्या ठिकाणी जो आंदोलनकर्त्यांनी तो कब्जा केलेला आहे व तिथून पाणी सोडायचं नाही असा निर्णय इथल्या प्रकल्पग्रस्त आहेत आंदोलनकर्ते त्यांनी घेतलेला आहे.
साधारणतः किती आंदोलन करते आहेत तिथे?
साधारण या ठिकाणी 500 ते 700 लोक आहेत. त्यामध्ये युवक, युवती, महिला, पुरुष आणि लहान मुलांचा कुटुंबासहित जे प्रकल्पग्रस्त लोक आहेत ते उतरलेले आहेत आंदोलनस्थळी. सर.
प्रसाद, आता हे जे कुटुंबग्रस्त आहेत हे सगळ्यांनी धरणग्रस्त जे आहेत त्यांनी पुढचा इशारा असा दिलाय की आम्ही जलसमाधी घेऊ.
हो सर, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आता हा प्रश्न म्हणजे आणि आता हा प्रश्न एवढ्या तीव्रतेने समोर आलेला आहे, तर सरकारने याची दखल घेतली नाही तर हे लोक टोकाला जाऊ शकतात का?
अगदी बरोबर आहे सर. इथले काही लोक जे आहेत ते मात्र जलसमाधी घेण्याच्या तयारीत देखील आहे. तर आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. पोलिसांनी देखील चोख असा पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी ठेवलेला आहे. मोठ्या प्रमाणात जे पोलीस असतील ते या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा देखील या ठिकाणी तैनात केलेला आहे सर. या ठिकाणी 100 ते 200 पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी, सर आवाज येतोय?
हॅलो,
या ठिकाणी 100 ते 150 पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
हा बोला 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 बोला.
या ठिकाणी RCPचं प्लॅटून आहे, स्थानिक पोलीस यंत्रणा आहे, खालापूर तालुक्याचे पोलीस उपाधीक्षक देखील या ठिकाणी आहेत. तसेच खालापूर तालुक्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार हे देखील या घटनास्थळावरती आंदोलन ठिकाणी दाखल झालेले आहेत.
मग आता विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, तहसीलदार आणि हे सगळे लोक आहेत, त्यांचे काही वाटाघाटी सुरू आहेत का आंदोलनकर्ते आणि तहसीलदारांमध्ये, म्हणजे प्रशासनामध्ये?
हो हो, नक्कीच सर. आंदोलनकर्ते जे आहेत त्यांना कुठेतरी शांत करण्याचा जो प्रयत्न आहे तो इथून स्थानिक यंत्रणा असेल, पोलीस प्रशासन असेल, तहसीलदार असेल यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत यातून तोडगा काढण्यासाठी. आणि या ठिकाणी जे आंदोलन करते ते मात्र त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत.
बरं, या धरणातनं साधारणतः नवी मुंबई, JNPT, Uran, हा हॅलो, या धरणातनं पाणी पुरवठा नवी मुंबई, उरण आणि आणखी कोणकोणत्या मोठ्या महानगरपालिकांना पाणी पुरवठा होतो?
जोपर्यंत आम्हाला योग्य तो निर्णय भेटत नाही. हा, शक्यतो हा जो पाणी पुरवठा आहे हा नवी मुंबई महापालिकेला केला जात आहे. वाशी असं नवी मुंबई महापालिका क्षेत्रातील जी गावं, वाड्या, वस्त्या आहेत, शहरं आहेत त्या ठिकाणी हा पाणी पुरवठा केला जातोय सर.
उरण, JNPT हे पण आहे ना त्याच्यामध्ये?
नाही सर, फक्त नवी मुंबई आहे. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये हा पाणी पुरवठा केला जातोय सर.
अच्छा अच्छा,
महापालिकेच्या ताब्यामध्ये हे जे धरण आहे मोरबे धरण त्यांच्या ताब्यात आहे.
ओके. अच्छा, महापालिकेचं म्हणजे नवी मुंबई महापालिकेच्या ताब्यात आहे.
हो सर.
धन्यवाद प्रसाद. मोरबे धरणाचा प्रश्न हा आता ऐरणीवर आलेला आहे आणि विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. या कालावधीमध्ये आधीच पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे नवी मुंबईमध्ये पाण्याचा तुटवडा आहे. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी पुरवठा होत नाहीये. त्या पार्श्वभूमीवर आज मोरबे धरणग्रस्तांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्याची दखल सरकार कशी घेतं आणि त्याचे पडसाद विधानसभेत उमटतील का, हेच पाहणं या वेळेस आपल्याला महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.